हे पळ, पळ, पळ. नमस्कार मित्रांनो, Pradip360 creator चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची व्हिडिओ मित्रांनो एकदम कॉमेडी आणि धमाकेदार होणार आहे, कारण आज आम्ही पोपटी करणार आहे. सोबतच कबाब केला तर करू, पण पोपटी ही फिक्स आहे. आणि आता आम्ही निघलेलो आहे लोकांच्या शांगा चोराला. चवलीच्या शांगा नाही, चवलीच्या नाही, पण आपलं काय ना, वालाच्या शांगा, वालाच्या शांगा आणि तूरच्या शांगा, दोन्ही शांगा मिक्स टाकणार आहेत.
वालाच्या शेंगा. चिकन 20 अंडी.
2 किलो चिकन. सुजल दादाकडून आपल्याला 1 किलो चिकन फ्री आहे आणि 1 किलो चिकन आपण आणणार आहेत. तर चला, टाइम झाला संध्याकाळचा, कालोख होईल त्याच्या आधी आपण लोकांच्या शेंगा चोरून घेऊ, नाही तर उपटी पडायला टाइम लागणार नाही. तर चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही शेतांच्यातला आम्ही चाललेलो आहे. अजून शेताची माती अजून सुकलेली पण नाही, तर इथून चाललोय कारण दुसरीकडून रोड दिसत नाही. बघा संध्याकाळचा टाइम झालाय, शेंगा तर इथं पण दिसतात थोड्या थोड्या, पण इथं आपल्याला जास्त पाहिजेत. आपला पूर्ण मडका भरला पाहिजे बस, बाकी काही नाही. 2 किलो चिकन तर आहेच.
तुरी सांगा आहे तिथे.
ते नीट चल असेल काय मित्रांनो, तुरीच्या शेंगा तर आहेतच, पण आपल्याला मेन वालाच्या शेंगा भेटल्या पाहिजेत. जरा जास्तच कालोख झालाय मित्रांनो, पण ठीक आहे, तुम्हाला सिक्रेट नंतर सांगणार आहे विषय काय आहे,
तुम्हाला ते रात्री सांगू आम्ही.
कारण आपण ज्याच्या शेतामध्ये चाललोय शेंगा घ्यायला, शेंगा चोराला, तोच आमच्या सोबत आहे. त्यांच्या शेतातच आपल्याला चोरी करायची, कारण त्यांचा पप्पा काय देणार नाही मागितला तर, त्यामुळं मालकाला सोबत घेऊन चाललोय आम्ही, नाही का रे?
ते उपटी बनवून रात्री.
म्हणजे उपटी पडल्या तरी त्याच्या पडतील, आपल्या नाही, आपण सेफ. रोड बघा मित्रांनो. चला मम्मी चाललेली आहे, ओमकारची मम्मी चाललेली आहे. आणि जाता जाता
ज्यांच्या शेतात शेंगा चोरायला आलो ती बाई चाललेली आहे, तिला जाऊन देतो आता.
मित्रांनो आपण शेतामध्ये आता पोचलेलो आहेत, तर तुम्हाला दाखवतो. तुमच्याकडे काय बोलतात वालाच्या शेंगा ना आपल्याला माहित नाही, पण आमच्याकडे वालाच्या शेंगा तुम्हाला दाखवतो. हे बघा, याला बोलतात आम्ही वालाच्या शेंगा.
एवढी एवढी पिशवी आणले.
आता एवढी मोठी पिशवी आणली, पिशवी एकदम फुल भरली पाहिजे, कारण मडका भरला पाहिजे मेन. या शेंगा तुम्हाला वरती दिसणार नाही मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी कशा दिसते शेंगा. काय रे मला दिसत नाही शेंगा. हा हे बघा, हे बघा मित्रांनो, वरती पानं असतील आणि त्याच्या खाली तुम्हाला ह्या शेंगा दिसतील. तर ह्या अजून झालेल्या नाहीत, एकदम चपट्या दिसतात, म्हणजे अजून याच्यात दाणा आलेला नाही.
चोर चोर.
या बघा, या बघा, या बघा मित्रांनो, तिकडून आला म्हशीचा गोलका, त्यामध्ये रोशन लावाल का. तिकडून आला म्हशींचा गोलका, त्यामध्ये रोशन लावाल का. कसा आहे रोशन गाणा बोला.
आंबा पुस जांभूल काय वाजता मूल, आंबाजीचे वारगला मन उंबराला मूल.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटला, बैलगाडा शर्तीमधील जे ड्रायव्हर असतात ते काय फक्त गाड्या दाखलतात काय, शांगा पण चोरतात.
तुम्ही काय कुठला ते एक किलो किती कुठला?
हे बघा, आहे का नाही? सुजल टेकडे ड्रायव्हर, मुरबाड मुरबाड मुरबाड, सुट्टी मेकर, यो सुट्टी मेकर.
किती मेकर पण आहे ना.
सगळं बैलगाडा प्रेमी शांगा चोरायला आलं, आपण पण चोरू. आपला पण झाला पाहिजे का नको काय? हा हे रोशन, कोणतरी आलंय.
कोणतरी आलंय, आवाज येत आहे.
मित्रांनो, आवाज तर असा आला जसा का मला वाटलं कोण आला का, पण सध्या कोण दिसत नाही. एक काम करू, पटापट शेंगा करून घेऊ. कालोख पण लय झालं.
उद्या ओंकारचा बापूस आले वाटतंय.
हा हे लप लप लप, हे लप. रोशन, हे आपल्याला बघितला नाही ना?
नाही नाही, आपण नाही दिसणार.
हा एक काम कर, लक्ष बघ कुठं आहे, सुसाट निघ. बघ बघ,
उद्या शेतात आलंय, पद्या पद्या नाही, पद्या शेतात आलंय.
पद्या, ओमकारचा पप्पा आहे तो.
हे पळ पळ पळ.
बघ बघ, दिसत नाही ना आता.
अरे डाय उपटच घेऊन आलाय. हे त्याला माहित नाही वाटतं ओमकार आपल्या जोडीला आहे. हा हे ओमकार आवाज दे जायला, आम्ही घालू उपटी उपटी.
हे ओंकार आवाज नाही, आवाज दे ना आमच्या, तू राहशील तसाच.
मित्रांनो, शांगा करायला गेलतो, ओमकारचा पप्पा आला ना तिथं.
अरे एवढा माझा ओमकार झाले, पप्पाला आवाज पण दिला नाही, तेव्हा रट्टा घालला असता आपण.
बघ ना, आईला मोकार उपटी घालल्या असत्या.
मारता मारता वाचलो. ऊस खायला लागली पद्या.
चला चिकन आणाल, चला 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 मित्र, वाचलोय घरी, जाऊ दे आता, झाला तर झाला. चिकन घेऊन येतो आम्ही आता.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मित्रांनो, आपण आता मुरबाडमध्ये आलेलो आहे, तर आपल्याला घ्यायचे 2 किलो चिकन. हे रोशन, वलकीच्या माणसाकडे जाऊ द्या, गाडी
हा
हा बाबूकडे, बाबूकडे,
आईला की 30-40 रुपये कमी केलं तर तेवढा आपला मसाले येईल.
नाही नाही, बाबूकडे नाही पद्या,
बाबूकडे, बाबू.
मग
हा
शादाबकडं.
कोण? हा, आपण मागच्या टायमाला घेतला तो, बरोबर.
हा
तिथं जाऊ. अरे त्यांनी काय केलं माहितीये का, 240चा 1 किलो चिकन आहे ना, त्यांनी 200 रुपये घेतलं.
तो 200 राबडीस
राबडी. चला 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 चला, पटापट चला.
इथं इथं पाहिला तिथं
चला, ये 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 दिख रहा है ना ये बंदा, इसके बाद जाने गए.
या.
देखो इसके बाद जाने गए.
रोशन, रोशन, ह्याच्यातला 3-4 भेटले असतात. हा एवढा हा भुजिंग याला घ्यायचा का?
कॅन्सल बुजिंग.
चला, आपला सुदेश दादा पण आलेले आहेत. पटापट 100 काढा, म्हणजे आपण चिकन घ्यायला मोकलं.
मग पैसे त्याच्याकडं.
आजच शक्त्याचं गोळा केले.
मित्रांनो, आपण आता चिकन घेतलेलं आहे, आता आपण घरी चाललोय. काही ठिकाणी पोपटी म्हणजे काय चीज आहे माहित नाही, पण आपल्या इकडे फेमस आहे पोपटी म्हणजे. आपल्याला ह्या सगळ्या वस्तू लागणार आहेत पोपटी बनवायला. एक मडका मोठा असला तर चांगलाच आहे, तेवढ्याच शांगा बसतील आपल्या. ह्या बघून घ्या, तुरीच्या शांगा आणि वालाच्या शांगा घेऊन आलोय, अंडे घेऊन आलोय. असती ठेवू, आयला फुटाची वाट लागेल. तेव्हा मस्त मसाला बघून घ्या, हळद, काय हो, चिकन मसाला, मसाला गरम मसाला, मीठ बीठ, हे सगळं हे मसाले आहेत आपलं. आणि चिकन आहे. आता आपल्याला काय करायचे, मालबिरीचा पाला ना आपल्याला पोपटी करण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गवत, वाळलेला गवत, फाटी जो ज्या भेटल त्या, पण जास्त करून वाळलेला गवत जर असेल ना, सगळ्या साईडून तो जाल होतो आणि आपला आतमधला जो चिकन असतो तो एकदम पद्धतशीरपणे शिजतो. तर तेव्हा आपल्याला खायला मजा येते. नुसते फाटे लावून एक साईडून जळल, मग त्या एक साईडून आपला काय बोलतात त्याला करपून जाईल, त्याला मजा नाही. सगळ्या साईडून जाल झाला ना त्याला मजा आहे. तर आपण सगळ्यात पहिले काय करू, 2 जण जातील गवत आणतील, 2 जण मालबिरीचा पाला आणतील ना, हे सगळं साहित्य आपण घेऊन आपल्या स्पॉटवर जाऊया. तर चला.
गवत गोळा करतात तोपर्यंत आपण चिकन मध्ये मसाले टाकून घेऊया आणि एकदम मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं जरा काम पटापट होईल, कारण टाइम झालेला आहे रात्रीचा जास्त. आता करत बसलो टाइमपास तर खाला होईल 12 वाजतील खाला, त्यापेक्षा आपण ह्यो पटापट काम करून घेऊया. बघा रोशन दुधालेला सगळं माहिती आहे, कारण पोपटी करायचं आपण त्याच्याकडूनच माहिती घेतलेली आहे. मागच्या टायमाला पण आपण पोपटी केली, त्यामुळेच आपला ह्यो मडका काला झालाय. बरोबर आता आला लक्षात. सुजलला सवय आहे मिक्स करायची. चला आपला चिकन मिक्स करून झालेला आहे, तर सगळा घेऊ ना जाऊ आपल्या स्पॉटवर ना गवत काढायला घेऊ.
मित्रांनो बघा, हे आपण 5 जण आहेत, आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. मेन काय झालेलं आहे, आपला मडका आहे तो छोटा पडलेला आहे आपल्याला. आपला 2 किलो चिकन आणि जरा जास्त शेंगा आहेत, त्यामुळं त्यात बसला नसता, त्यामुळं आम्ही असा पत्र्याचा डबा घेतलेला आहे. त्याला 3 साईडून कापून घेऊन एक साईडला झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला पॅक करायला पण जरा सोपा पडेल. तर चला आपण जाऊया. चला एकदम कसा गावता गोलीत नाही जायचा, इथं किड्यांची भीती आहे. सगळं साहित्य आपण ठेवूया जागेवर.
मित्रांनो बघा जातायला खाली कसा गवत निघतोय, जसा एक एक मारतोय तसा कसा गवत निघतोय बघा.
काय आपण एवढी रात्र झाले हात घालू शकत नाही, म्हणून जाताला घेऊन आलोय. म्हणजे काय चावा बिवाल नको आपल्या. मेन म्हणजे आपला टाइमच चुकलेला आहे. जरा गवत काढायला आपण लवकरच काढायला पाहिजे. बघा या ये रोशन, ओमकार आणि सुदेश माली यांनी मालबेरीचा पाला गोला करा केलेला आहे. जरा बारीक आहे पण ठीक आहे, आपण ऍडजस्ट करून घेऊ. बघू शकतो अजून ते. हाँ बेटे, पोपटी के टाइम पे आइटम का फोन नहीं चलेगा मेरा भाई. हा ठेवला ठेवलाच पाहिजे, नाही तर कॅन्सल. तू लगेच तुझी अंडी पा घेऊन तुला पाठव घरी. ये गावात काढ, गावात काढ, गावात काढ, काम आहे बा. गावात लागते ना रे, अरे एवढा टाइम पेटवायचे म्हणजे बा या गावात कसा सगळीकडे पेटतंय असा विषय. ए अर्ध्या बोरी बिरीच्या कुठे नका जाऊ तिकडं.
तो आता आपल्या डब्यामध्ये खालच्या साईडला म्हणजे चिकन खाली टाकायला नको. आणि मेन म्हणजे मालबेरीच्या पाल्याची अशी आहे, याच्यामुळं चिकनला अशी चव येते ना, त्याच्यामुळं पोपटी आपली पोपटी होते. आता पोपटी काय आहे समजून घ्या, नाही तर काहीतरी पण व्हिडिओ बघून पण बोलतील अरे काय आहे केलाय. मग मग मी बेकार आहे का, मग काय पण बोलन, मग मला कमेंट काय पण करायला येऊ नका इथं. यायला आपला एक तर पॅटर्न बेकार आहे. हा डब्याचा उदाहरण दिला ना बाबा, तीन साईडून कापला, मडक्यात आपला मावला नाही ना.
ए अंडी दे. ए मामा, मामा अंडी दे.
अंडी बिंडी आता बघा, अंडी बी बघा. पहिले मालबेरीचा पाला, त्याच्यानंतर शेंगा, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा मिक्स टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आता मीठ टाकतोय आपण, म्हणजे आपल्या शेंगांना पण चव येईल मस्त. जाड मीठ टाकू नका, एकदम लीन मीठ टाका, म्हणजे कसा पद्धतशीर काम. अंडी बघा कशी लावतोय, एका ठिकाणी लावू नका, अर्धी शिजाची राहतील. डब्यात आपल्याला थर थर टाकायचे, थर म्हणजे पहिले पाला, नंतर शेंगा, नंतर अंडी, नंतर चिकन, परत सेम आपल्याला असं थर टाकायचे आहेत. आपल्या बिर्याणीला थर टाकतो ना तसं आपल्याला थर टाकायचे आहेत.
हा बिर्याणी बरोबर आठवते.
हा बिर्याणी कालच खाल्ले. बघा चिकन बघा एकदम कसा कडक. हा झालं मजा येईल. ह्यो बघा, याला बघून घ्या, याला आताच बघून घ्या. ह्यो शेंगा कमी खातो ना चिकन जास्त खातो. आमच्याकडे जेवढ्या शेंगांच्या सालट्या असतात ना तेवढ्या याच्याकडे मटणाच्या हाडका असतात चिकनची. तर याच्याकडे लक्ष द्या, याला दाखवतो नंतर किती खातो ना किती ठेवतो. आम्ही चौघ चौघ जेवढा खाऊ ना तेवढा एकटा खाईल ह्यो. त्याच्यावर लक्ष द्यायलाच लागेल या टायमाला.
आपल्या या पोपटीला सुदेश मालीचं मोठं सहकार्य. खलास, हा आपला पॅटर्न खलास आहे. मित्रांनो आपला इन्स्टा आयडीला सगळ्यांनी फॉलो करून घ्या. माहीत नसेल तर डुक रायडर प्रदीप, क्यूट कमीना रोशन, सुजल टेकडे, सुदेश माली, ना ओमकार दुधाळे, मिस्टर ओमकार. यस, सगळ्यांनी फॉलो करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांच्या लिंक आलेल्या असतील.
मित्रांनो गवतामध्ये आपला काय होणार नाही, त्यामुळे आपण थोडी फाट्या लावूया. ओमकार भाऊ आपला फाट्या घेतोय. ही सगळी आमची फाट्या आहेत, आपण त्या लोकांच्या फाट्या नाही. शेंगा तोडल्या म्हणजे काय फाट्या पण तोडणार काय जास्त नाही, थोडीशी फाट्या घेऊ. लागली तर वाटलं तर आपण परत घ्यायला येऊ.
माझे जाणू ना, काय घर लांब आहे का आपला? धावत गेला का धावत आला, पहिले लावून तर घ्या. मित्रांनो होलीला टाइम आहे पण आमच्या आताच होली होते. बघू शकता तुम्ही एकदम होलीसारखं काम <laughs> करायला घेतलेलं आहे.
वाचलो आज.
हा, नाही तर हे बघ, याचा याच्या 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 पप्पानी उपटी घातल्या असत्या, उपटी घातल्या असत्या आपल्या 100%.
याच्या पप्पाचा रट्ट खातो वाचलेलो आहे आज.
100% रट्टा खाल्ला असतो. भोसडीचा आवाज पण देत नाही माझा दोस्ताला.
हो, यांनी जर आवाज दिला असता तर काहीतरी झाला असता, चार शांगा अजून कुरल्या असत्या.
पप्पा मी तो काहीच बोलत नाही.
गपचूक आता पण गपचूक येतो, काहीतरी झालाय विषय, ब्रेकअप झालाय का?
आयटम ब्रेकअप झाला तुझा.
हे बघ, आपण लव सॉंग बोलता का, लगेच लगेच लव सॉंग बोलल.
बाय.
इथं काय लग्नाला आलं का पोपटीला आलोय?
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो मी, सगळ्या केलेल्या पोपटीसाठी महत्वाची गोष्ट म्हणजे अशी राहिलेली आहे मॅचेस.
माची
मॅचेस, वा वा मॅचेस, अरे वा
माचीस माचीस
हा माचीस माचीस
वा.
माचीस नाही आयला काय तू.
माचीस, हा माचीस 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 राहिलेली आहे.
माझे माचीस घेऊन येतो, चल मी
हा, जा.
तर आपल्या भाऊनी मॅचेस घेतलेली त्याच्या पद्धतीने. तर चला होली आपण पेटून देऊया. होली रे होली, पूर्णाची पोलीस, रोशनच्या बोच्यात बंदुकीची गोली.
या साईड पण लाव ना, इकडून पण लाव ना.
शिजला काय?
पेटवलेच कधी?
पेटवलेला नाही. देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा देवाची माझी मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव जेजुरी मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय.
मल्हारी सोन्याची जेजुरी मल्हारी, देव पावलाय देव मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी. मित्रांनो, आपली पोपटी एकदम झालेली आहे. बघा कसा चिकन शिजलाय. आहा, अंडी विंडी चिकन आता एकदम सगळा काढू, तो मालबेरीचा पाला काढून घेऊया.
झणझणीत
एक नंबर ना, मालबेरीचा पाला काढून घेऊया ना, मग आपला सगळा चिकन अंडी ना शेंगा एका साईडला घेऊया.
झणझणीत बुराला करपला, करपू दे चल.
अरे करपले करपला करपलाय का ज्या खाताने त्यात करपलाय असा मालबेरी म्हणजे खालचा एक नंबर झाला असेल म्हणजे.
करपलाय बघ, करपलाय बघ काय मालबेरी. चला, ओ my God.
बघा मित्रांनो, आपली पोपटी एकदम पद्धतशीरपणे शिजलेली आहे. चिकन बघा एकदम लाल लाल झाले, एकदम वाफ बघा एकदम कशी एकदम मस्त शिजलेलं आहे.
अंडी
अंडी बिंडी एकदम ओके झालेली आहे.
मग सांगा बघा.
फक्त जो एकदम खाली जो पाला होता मालबेरीचा, या आयफोन या अशा मध्ये मध्ये तडफडतात, पण यांच्याने आपल्याला काही फरक नाही पडणार आहे. आपला ब्लॉग आहे हा टॉपच होणार आहे. तर बघू घ्या. चला आता बिलकुल खाला.
आल्या बी लागला.
मित्रांनो, आम्ही आता पोपटी खातोय. झालं 15 मिनिटं आम्ही पोपटी खायला चालू केले. बघा एवढी बाकी आहे अजून, एवढा चिकनचा पीस बाकी आहेत. एक माणूस आमचा गेला, नाही तर ते एक पीस पण राहिला नसता. तर आता अजून आम्हाला अर्धा तास लागणार आहे आणि रात्र पण झाली आहे, घरून फोन यायला लागलेत. तर आता इथं व्हिडिओ एंड करतोय. नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी लवकर सबस्क्राईब करा.